आव्हाणा येथील असणारा काष्ट प्रसाद. तर बंधूंनो, जीवनामध्ये आपण बघतोय आता हे थोडंसं आधुनिकीकरण झालेलं आहे, परंतु पूर्वी जे काय होतं हे काष्टाच्या अधीनच हा सर्व समाज, मग ते काष्टाचं घर असेल, काष्टाचे बैलगाड्या असतील, काष्टाचे वाहन असतील, बसण्याचं जे काष्टाचं साधन असेल. आणि म्हणून आमच्या या द्वय अवतारांच्या संबंधाने पवित्र झालेले जे काष्ट आहेत, अर्थात सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आणि सर्वज्ञ श्री गोविंद प्रभू या द्वय अवताराच्या संबंधाने पवित्र झालेले हे काष्ट आज आम्हाला आमच्या देवपूजेमध्ये नमस्कारायला मिळतात. मग आपण वस्त्राच्या संदर्भामध्ये आपण बघितलेलं आहे की वस्त्र हे द्वय अवताराचेच आहेत. आणि म्हणून तिथं म्हटलेले प्रस म्हणजे शास्त्रकाराने की ऐसा दोही देवाचा संबंध ज्या वस्त्राला झालेला आहे. मग सुरुवात वस्त्र प्रसादाची होते ते इंद्रभट्टापासून, खडकुलीचे ते चरित्र आपल्या सर्वांना श्रुत आहे. आणि इंद्रभट्टाला प्रसन्न होऊन दिलेला जो तो फुटा आहे त्या फुट्यापासून वस्त्रप्रसादाची आपल्याला माहिती मिळते विस्तृत प्रमाणात. या वेगळ्या अनेक प्रकारचे फुटे आहेत, दुटे आहे, सोरट झाडे, मायंबटाची झाडे, निळवरण वस्त्र आहेत आणि पागोटे आहेत. आणि आज एक म्हणजे आमच्या त्या परभणी आश्रमामध्ये एक वस्त्रप्रसाद आहे, त्याला शिरकवळी वस्त्रप्रसाद असं म्हटलेलं आहे. हा शब्द तुम्हाला थोडासा वेगळा वाटेल. शिरकवळी म्हणजे काय, तर शिरकवळी म्हणजे जसं आपण घट्ट डोक्याला उपरणं बांधतोय, शिर आहे. डोकं म्हणजे काय, शिर आहे, आणि त्याला कवळून बांधणे ते वस्त्र, त्याला शिरकवळी म्हटलेलं आहे. आता सुवर्णरी फुटा म्हणजे सुवर्णाच्या रंगाचे किंवा पूर्वी सुवर्णाचा जर फासलेले वस्त्र असायचं तर त्या धोतर जोड्याच्या कडेला किंवा वस्त्राला जर फासलेला ते त्याला काय म्हणतात, जर म्हणजे चांदीचा सोन्याचा. आता शालू वगैरे, पैठणी शालू वगैरे तुम्ही बघताय, दोन दोन चार चार पाच पाच दहा दहा लाखापर्यंत त्याची किंमत आहे शालूची. म्हणजे त्याला चांदीचा धातू किंवा सोन्याचा धातू त्या काळात वापरत होते. जसं माहिमभट्टाचे वस्त्र होते, परवा आपण दादांकडून ऐकलं की ज्यावेळेस माहिमभट्टांनी सर्वसंग परित्याग केला, ढेकळाला साक्षी ठेवून त्यांनी ईश्वराला प्राप्त केलं, समजा एक ढेकळातून त्यांना एक झालेलं एक प्रबोधन. आणि मग त्यावर ज्यावेळेस ते भिक्षा मागण्यासाठी जातात तर आपल्या अंगावरचे भरजरीत वस्त्र रस्त्याने चाललेले एका ब्राह्मणाला देतात. तो ब्राह्मण घाबरून जातो, एवढे उच्च प्रकारचे वस्त्र आणि माझ्यासारख्या एका ब्राह्मणाच्या अंगावर, लोक मला काय म्हणतील. तर त्यावेळेस माईंभट्ट काय सांगतात की सराळेकर मैयाने दिले असे सांगा.
म्हणजे अशा प्रकारचे उच्च श्रीमंत लोक त्या प्रकारचे ते वस्त्र वापरत होते. आज आपल्याला काष्टाच्या संदर्भामध्ये विचार करायचा आहे की या द्वय अवताराच्या संबंधाने पवित्र झालेले जे काष्ट, मग या द्वय अवताराच्या सेवेमध्ये जी असणारी भक्त मंडळी होती, त्या भक्त मंडळीने त्या त्या वेळेला ज्या ज्या वेळेला त्याचा उपयोग केलेला आहे देवासाठी, दोन्ही अवतारासाठी, त्याचा उल्लेख आपल्याला देवपूजेमध्ये काष्ट नमस्कार करताना मिळतो. बघा, आता बऱ्याच देवपूजेमध्ये जे काही काष्ट असतात त्या काष्टावर नाव लिहिले आहे, जे काष्ट आहे त्याच्यावर लिपीमधून नाव लिहिले आहे, म्हणजे नव्याण्णव टक्के लिपीमध्येच आहे ते, आणि एखाद्या वेळेला कुठेतरी देवनागरी लिपीमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळतात. आणि म्हणून त्या काष्टावर नाव लिहिले असतात की हे काष्ट कुठलं आहे. तो संदर्भ पूर्वजांनी आपल्यासाठी दिलेला आहे एवढ्यासाठी की ते काष्ट नमस्कार करत असताना त्या काष्टाचा जो भाग आहे तो कुठला आहे, तर त्या लीळेशी तो निगडित आहे, आणि मग ती लीळा आठवून ते काष्ट आपण नमस्कार करायला पाहिजे. मग या ठिकाणी बऱ्याच प्रकारचे काष्ट आपल्याला पाहायला मिळतात. आता सुरुवात आपण करूया डोमेग्राम पासून, कारण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी उत्तरापंथे गेल्यानंतर श्री नागदेव आचार्यांनी सुताराला बोलवून डोमेग्रामीच्या राजमठीची काष्ट काढली. मग त्या काष्टाचं काय केलं हे आपल्याला शास्त्रामध्ये आपल्या ग्रंथामध्ये पाहायला मिळतं. त्याचं एक पात्र केलं, एक लहानसं पात्र केलं आणि काही जो उरलेला भाग त्याचे मणी केले आणि ते मणी काही गळ्यात घालायला दिले, पात्र भिक्षेसाठी वापरले किंवा त्या पात्रामध्ये जे वस्त्रप्रसाद सर्वज्ञांचे होते, दोन्ही अवताराच्या संबंधी जे वस्त्र आलेले होते, मग त्याच्या पुढे पेट्या तयार झाल्या त्या काष्टाच्या, आणि त्या काष्टपेटीमध्ये हे द्वय अवताराच्या प्रसन्नतेचे संबंधाने पवित्र झालेले वस्त्र हे त्या काष्ट पेटीमध्ये ठेवलं जात असतं. आजही काही काष्ट म्हणजे पेट्या आपल्याला काही महंतांच्या पिढीमध्ये देवपूजेमध्ये पाहायला मिळतात. चौकोनीत मग त्याला विविध प्रकारचे आकार दिलेत, मनोऱ्याचा आकार आहे, मंदिराचा आकार आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्याला आकार दिले गेलेत. तर मग हे जे काष्ट आहे, जसं आता डोमेग्रामच्या राजमठीचा जो उंबरवट आहे, ज्या उंबरवट्यावरून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू जात येत असत, ज्या उंबरवट्यावर आमचे अं, श्री नागदेवाचार्य त्या उंबऱ्याला उसा त्या उंबरवट्याला उशाला घेऊन ते असं आपलं डोकं ठेवून विश्रांती करत असत. आणि मग ती लीला तुम्हाला माहित आहे की ज्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पश्चात बाहेर पडत असत त्यावेळेस कदाचित भट्टोवासाशी जाड्डे आले असे, हा शब्द आपल्याला पाहायला मिळतो पूजा. कदाचित भट्टोवासास जाड्डे आले असे तर गोसावी काय करायचे? येत असताना आपुला श्रीचरण तयाच्या त्यांच्या वक्षस्थळावर ठेवायचे. आणि मग तो श्री गोसाव्यांचा श्रीचरण त्यांच्या छातीवर आल्यानंतर त्यांना अप्रतिम असा आनंद व्हायचा. झोपीमध्ये तर थोडे जागृत झालेलेच आहेत ते, परंतु ते स्वामीचे चरण धरायचे दोन्ही हाताने. श्री चरण धरती मोमे देती, तो आनंद त्यांना वाटायचा. मध्येच बाईसा म्हणतात, नागदेया उठ, गोसावे विजे केले असे. आणि मग गोसाव्यांचा श्रीचरण ते धरायचे, मोमे द्यायचे, म्हणजे मुका घ्यायचे एक प्रकारे सरळ भाषेत सांगायचं म्हणजे. आणि काही केले या श्रीचरण सोडूनच. बघा किती त्यामध्ये आवडी निर्माण त्यांना झालेली आहे. आपण ज्या ज्या ठिकाणी स्थानबंधन करायला जातो, प्रसाद बंधन करायला जातो, त्या ठिकाणी आपण नसुदी घाई करतो. तर नसुदी घाई केल्यानं त्याची स्वस्थता आपल्याला लाभत नाही, देवपूजा केल्याची स्वस्थता लाभत नाही, काष्टमाल केल्याची स्वस्थता लाभत नाही, स्थानबंधन केल्याची स्वस्थता आपल्याला लाभत नाही. आणि मग इथे जर स्वस्थता लाभत नाही तर मग घरी जाऊन काही प्रपंचात तुम्हाला स्वस्थता लाभणार आहे काय? म्हणून वेळोवेळी तुम्हाला सूचना दिल्या जातात, हे तुमच्या भल्यासाठी, हे तुमच्या भल्यासाठी सूचना दिल्या जातात. आणि इथं श्री नागदेव आचार्य काही केले या श्रीचरण सोडून सकते. मग त्यांना किती आनंद होत होता, मग आपल्याला त्यातला थोडा तरी आनंद व्हायला पाहिजे ना. हे वस्तू नमस्कार करत असताना त्यांना किती आनंद होत होता, तर शास्त्रकार सांगतात की त्याचा जो आनंद आहे, त्या सुखाचा, त्या सुखाचा जो आनंद आहे ते भट्टोबासचे जाणे, म्हणजे एवढा अप्रतिम आनंद तिथे त्यांना होत होता. आणि अशा प्रकारचं ते नम नमस्कारी असणारा जो तो उंबरवट जे काष्ट आहे, ते काष्ट त्यावेळेस श्री नागदेवाचार्यांनी सुताराच्या मार्फत काढलेलं आहे, त्याच्या ह्या वस्तू बनवल्या. आजही पंथामध्ये आपल्याला विविध संत महंतांच्या देवपूजेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गाठे पाहायला मिळतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे आकार त्याला दिलेले आहेत. जसे बायांच्या गळ्यातील पोतीमधले जे काही आकार आहेत तसे आकार त्या काष्टाच्या काष्ट म्हण्याच्या मध्यभागी जे पान असतं त्याला कोणी पिपळ पान म्हणतं, त्याला अजून कुठे वेगवेगळ्या प्रकारचे पानं म्हणतात. तर मग ह्या पुढील त्या वस्तू अशा प्रकारे त्या काष्टाच्या तयार झाल्या आहेत. परंतु या काष्टाच्या ठिकाणी जी प्रसन्नता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची किंवा परमेश्वर अवतारांची जी प्रसन्नता आहे ती प्रसन्नता त्या काष्टामध्ये आहे. म्हणून आजच्या या विषयाला जे नाव दिलेले काष्टप्रसाद, काष्ट प्रसाद, कारण प्रत्येक विशेषामध्ये परमेश्वराची प्रसन्नता असते. परवाला आपण पाहिलं प्रसाद तुल्य स्थान, प्रसाद तुल्य स्थान किती आहेत मंडळी? प्रसाद तुल्य स्थान पाच आहेत. अर्थात डोमेग्रामचा राजमठ, डोमेग्राम येथील आसन छिन्नस्थळी, हे दोन डोमेग्रामचे आहेत आणि तीन रिद्धपूर, पिवळ तळोली, क्षेत्रखाज आणि गुडा, हे पाच प्रसाद तुल्य स्थान मानलेले आहेत. आणि प्रसादाच्या ठिकाणी काय असतं? प्रधान कृपाशक्ती प्रधान आहे, मायाशक्ती अनुषंगिक आहे. आणि म्हणून असे प्रसन्नतेचे जे काष्ट आज पंथामध्ये आपल्याला नमस्कार करायला मिळतात, त्यामध्ये प्रामुख्याने नेवरगावचे बाळाने आहेत. नेवरगावला कोण वास्तव्य करत होतं? गदो नाईक भंडारी, जे राजा म्हणजे यादवांचं राज म्हणजे राजधानी असणारा देवगिरीचा जो राजा आहे, त्या राजाच्या दरबारी ते भांडारी होते. भांडारी म्हणजे अर्थमंत्री होते. पैशाचं सगळं खातं हिशोब त्यांच्याकडे होता. तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं त्या ठिकाणी वास्तव्य झालेलं आहे. आणि म्हणून तिथले जे काही बाळाने आहेत, बाळाने म्हणजे हा थोडा आपला जुना शब्द आहे की तो दादरा चढून जात असताना दोन्ही बाजूला जे रिलिंग म्हणतो आपण किंवा कटडा म्हणतो, तर त्याला वेग म्हणजे अतिशय उत्कृष्ट प्रकारामध्ये नक्षीकामामध्ये ते तयार केलेला होता. आणि मग तो दा, दादरा चढून जात असताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा त्या काष्टाला झालेला तो स्पर्श आहे. ते बाळाने, नेवरगावचे बाळाने आज बऱ्याच ठिकाणी आपल्याला देवपूजेमध्ये पाहायला मिळतात. तर ते काष्ट नमस्कार करत असताना आपण त्या वेळेकडे गेले पाहिजे की स्वामी आमचे नेवरगावला आहेत. श्रीमंत असा तो गदवनायकाचा तो परिवार आहे. गदवनायक स्वयं श्रीमंत आहे, कारण त्यांच्या श्रीमंतीचं गुण वाखाणत असताना म्हटले जातं, ते सुद्धा म्हणतात की जे जे धनसंप म्हणजे माझ्याकडे अपार द्रव्य आहे तर मला देव होईल. त्यावेळेस सर्वज्ञाने तिथं सूत्र उच्चारलेले आहे, धनाने प्राप्त ईश्वर प्राप्ती होणार नाही, पुत्राने प्राप्ती होणार नाही, बायकोने प्राप्ती होणार, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी तिथे सांगितल्या. तर त्या गदोनायकाच्या त्या घराचे जे बाळाने आहेत ते पंथामध्ये प्रचलित आहेत. त्यानंतर औसाचं जे पात्र आहे, औसाई कुठल्या होत्या? <clears throat> औसाचं एक जन्मगाव थाळनेर, धुळे जिल्ह्यामध्ये थाळनेर आहे, त्या गावच्या त्या औसा आहेत. आणि त्यांना परमेश्वराचा शोध घ्यायचा होता, मोक्षाकडे जायचं होतं. आणि त्यांनी त्या पद्धतीने त्यांना त्यांची जी देवीची म्हणजे ज्यांची जी उपासना करत होते ती कोणती देवी आहे? विंध्यासनी. तिने स्वप्नात येऊन सांगितलं, तू गंगातीराज आहे, तुझं परीस सुधेल, तुला परीस सापडेल. आणि परीस लोहाला लागल्यानंतर काय होत असतं म्हणजे तुम्हाला माहित आहे. आणि असं तुझं जे लोहरूपी जे शरीर आहे, जे जीव आहे, ते गंगातीराला असणाऱ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या भेटीने त्या परिसाने तुझं सोनं होईल. आणि म्हणून ही औसा रोज भिक्षा मागायची, तिचं ते भिक्षा पात्र हे कशाच होतं? काष्टाच होतं. कारण काष्ट हे वजनाने हलका असतं, हे की नाही? आता काही मंडळी भिक्षा पात्र वापरतात, ते कधी काशाचं असतं तर कधी स्टीलचं आहे तर कधी पितळेचं आहे, ते वजनाला वजनदार असतं. आणि मग औसा ज्याच्यामध्ये भिक्षा मागत होते तर त्या औसाच्या भिक्षा पात्राला सर्वज्ञांचा संबंध आलेला आहे, स्पर्श झालेला आहे. आणि म्हणून ते औसाचं पात्र आज आपल्याला पाहायला मिळतं. हो, आमच्या कारंजेकर पिढीमध्ये ते औसाच्या पात्राचा एक तळवट म्हणजे बुडाचा भाग ती पिढीमध्ये आहे, त्याचा अभाव आहे. मग अनेक ठिकाणी आपल्याला असे काही काष्टपात्र पाहायला मिळतात, जसं बेलोपुरीला आहे. बेलोपुरीचं जे काष्टपात्र आहे ते देखील औसाचं पात्र असं म्हटलं जातं. परंतु संबंधित म्हणताना मी ज्यावेळेस माझं एक थोडं लिखाण चाललं देवपूजेवर, ज्यावेळेस मी त्यांना विचारलं की नक्की काय, तर ते बोलले परंपरेनं आलेलं आहे, लेखी माझ्याकडे नाही. दुसरा भाग आहे, आपण पदयात्रेमध्ये उमरखेडला गेल्यानंतर संन्यासी पिढीमधले काष्टाची पेटी नमस्कार केलेली आपण. आता हे काष्ट कुठल्या संबंधाचा आहे त्याच्यावर काही तसा उल्लेख नाही, परंतु बाईसाचा पानपुडा म्हणून पंथामध्ये किंवा संन्यासी महंतांच्या त्या देवपूजेच्या अभावामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे. परंतु सर्वसाधारण असा जर आपण विचार केला तर बाईसा कधी पानपुडा वापरत नव्हता, तो देवासाठीचा जो पानपुडा होता तो कपड्याचा होता, है की नाही? कधी कधी आपल्याला एक चरित्रात आपल्याला एका ठिकाणी पाहायला मिळतं ना, मग चोर आले, मग त्यांनी काहीतरी मागण्याचा प्रयत्न केला तर स्वामींनी जे सांगितलं ते उडवाटवा आपला सगळा झाडून त्यांच्या पुढे टाकला. म्हणजे ते पिशवी आहे. पूर्वी बाया बघा कमरेला पिशवी खोवत होत्या, संची वेगळं, तर ती पिशवी कमरेला खोसून असाय ठेवायच्या. आता ते पर्स वगैरे निघालेत बरेचसे, काही बाकी गोष्टी निघाल्यात आता नवीन नवीन. तर ते जे काष्ट आहे तर त्याला बायसाचा पानपुडा म्हटलेला आहे. परंतु शास्त्रार्थाने किंवा आपण जर संशोधनांत जर बघितलं तर त्याला आपण काष्टपेटी म्हणूया. परमेश्वर अवताराच्या संबंधित काष्टपेटी इथपर्यंत आपल्याला आधार आहे. आणि अशा प्रकारे जे काही पंथामध्ये आलेल्या पेट्या आहेत, कारण त्या पेटीमध्ये देखील परमेश्वर अवतार संबंधित प्रसन्नतेचे वस्त्र ठेवले जात होते. त्याला कारण होतं की काष्ट हे सर्व ऋतूमध्ये आतली वस्तू जशाला तशी ठेवण्याला एक मदत करणारं साधन आहे. आणि म्हणून सर्वज्ञांचे जे वस्त्र आहेत ते इथं सांगितलं प्रसाद सेवेमध्ये की निबरदुरीने हे करायचं नाही, जास्त आवळायचं नाही, कोण कुठं लटकून ठेवायचं नाही, पाण्यानं हे करू द्यायचं नाही, की पावसाळ्यामध्ये त्याला सुरक्षित ठेवायचं. मग अशा सुरक्षितता कशात राहतात? त्या काष्टामध्ये. म्हणून पूर्वी आमचे पूर्वज हे वस्त्रप्रसाद त्या काष्टपेटीमध्ये ठेवत असत. मग त्याच्या पुढे जाऊन आपण काष्टाचा जर विचार केला तर बेलोपुरीचा निंब आपल्याला पाहायला मिळतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं बेलोपुरी या ठिकाणी वास्तव्य असताना त्या लिंबाच्या वृक्षाच्या त्या वृक्षाला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा संबंध झालेला आहे.
आणि मग त्या बेलोपुरीच्या त्या निंबाचे देखील काष्ट पंथामध्ये प्रचलित आहेत आणि त्याच्यावर सुद्धा लिहिलेलं आहे बेलोपुरीचा निंब म्हणून, त्या काष्टावर सुद्धा लिहिले आहे. आणि मग ते काष्ट नमस्कार करत असताना आपल्याला त्या बेलोपुरीची लीळा आठवायची, जी लीळा चरित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्या प्रत्येक लीळेकडे मी आता जाणार नाही. आणि म्हणून ते बेलोपुरीचा निंब त्याचे काष्ट आलेले आहेत. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो जुना माचा आणि नवा माचा. आपण ऐकलं ना चरित्रात? तर जुना माचा आणि नवा माचा हे रिद्धपूरचे आहे. तर त्या ठिकाणचे ते काष्ट ज्या काष्टाला किंवा आबाईसाचा चौरंग म्हटलेला आहे की आबाईसाच्या चौरंगावर श्री प्रभू बाबांच्या भोजनाची व्यवस्था केल्या जात होती. पूर्वी बघा श्रीमंत घरी किंवा आता आमच्या मराठवाड्यामध्ये ते पाटील घराण्यामध्ये जेवणाची जी पद्धती आहे, तो व्यक्ती पाटावर बसणार आणि ताट सुद्धा पाटावर ठेवणार, अशी ती जेवणाची पद्धती आहे. आणि ते पाट देखील मोठाले आहेत की ज्या पाटावर ताट बसेल, ताटाच्या बाजूला तांब्या बसेल, कारण तांब्यामध्ये पाणी असायचं आणि काही तांब्यामध्ये ताक असायचं, म्हणून हे पाट मोठ्या पद्धतीमध्ये. तर असं पाटावर बसून ते श्रीमंताचं भोजन तर आमच्या आबाईसा श्री गोविंद प्रभूंना प्रतिदिनी त्या पाटावर चौरंगावर भोजन देत असत आणि श्री प्रभू बाबा आबाईसाच्या हातचं भोजन त्या चौरंगावर बसून घेत असल म्हणून घेत असत. आणि म्हणून त्या संबंधित आलेलं जे काष्ट आहे त्याला आबाई काष्ट असं म्हटलेलं आहे किंवा चौरंगाचं काष्ट म्हटलेलं आपण त्याच्यात पाहू शकता. तर त्यानंतर आज जो आपण एक महाल नमस्कार केलाय, बाबांनी विचारलं तुम्हाला चिचोंडीकर बाबांनी की महाल नमस्कार केलाय, किती जणांना नमस्कार केला सांगा बरं? बस दोन चार बायानेच नमस्कार केला. पाय खाली करा, मांडी खाली करा, नीट घाला मांडी. तर तुमचं काष्ट तो महाल नमस्कारण्यामध्ये कमी लक्ष आणि फोटो काढण्यात तुमचं जास्त लक्ष होतं. मी बघत होतो तिथे, जरूर फोटो काढा, घरी गेल्यावर ते आठवत राहा तुम्ही. परंतु इथं आल्यानंतर त्या काष्टाला अनेक वर पाहिलं तर किल्ल्यासारखा त्याला सूत खेळवलेलं आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विशेष असले काष्टाचे चित्र. आणि त्या काष्टामध्ये एकंदरीत मुख्य एक मूर्ती आहे आणि त्या मूर्तीच्या बाजूला खाली दोन आणि वरी दोन अशा चार मूर्ती आहेत. बरोबर आहे ना? मध्यभागी श्रीकृष्णाची उभी मूर्त आहे, त्या मूर्तीच्या पाठीशी गाय आहे, दो दोन भुजा असणारी मूर्त, बासरीधारक मूर्ती आहे ती, पाठीमागे गाय आहे, अशी चौरंगावर उभी राहिलेली ती मूर्ती आहे. त्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला दोन मूर्त्या आहेत, ते काष्टाच्याच आहेत, ते द्वारपाळ आहेत, हातामध्ये काठे आहेत त्यांच्या, बघा लक्ष देऊन पहा तुम्ही, आहेत ना? कोणी कोणी बघितलं एवढं? कोणीच बघितलंय.
आणि त्या चौर आपल्या त्या महालाच्या दोन्ही बाजूनी म्हणजे रुंद ज्या बाजू आहेत त्या बाजूने देखील दोन मूर्त्या आहेत. अशा एकंदरीत किती मूर्त्या आहेत तिथं? सात मूर्त्या आहेत. पाच अधिक दोन सात मूर्त्या आहेत. आणि त्या ठिकाणी तो काष्ट आपण नमस्कार केलेला, तो काष्ट कुठल्या काष्टाचा म्हणजे डोमेग्रामचा आहे का बेलोपुरीचा आहे का अजून कुठला आहे हे सांगता येणार नाही. आणि म्हणून कोणीतरी आज एक आपल्या पदयात्रे करून ते फोटो काढून पाठवला, कोणीतरी त्याला सांगितलं की म्हणजे खाली पोस्ट केली की डोमेग्रामेच्या काष्टाचा महाल म्हणून पोस्ट वाचले आता मोबाईलवर. त्याच्यानंतर गवळणीचा वट, रिद्धपूर या ठिकाणी गेलो असताना आपल्याला त्या लीळेची आठवण होते की श्री गोविंद प्रभू बाबांनी तो जो वड आहे, आता तिथली लीळा सांगत बसणार नाही, तर त्या तिथे गवळणी दही दूध विकण्यासाठी त्या परिसरामध्ये जात असताना येता जाता त्या गवळणीची भेट होत असेल आणि त्या वडाला सर्वज्ञ श्री गोविंद प्रभूंचा स्पर्श झालेला आहे म्हणून त्याचं नाव ठेवलेलं आहे गवळणीचा वड. त्याच्यानंतर डोमेग्रामला काष्टाचे दोन मठ होते, एक राजमठ आणि दुसरा प्रसन्न मठ. हे दोन्ही मठ कशाचे होते? काष्टाचे होते. ते म्हणजे काष्टा म्हणजे हे ढाब्या घर असतात ना, धाब्याचे वगैरे घर म्हणतो आपण, माळवदाचं खाली नाटे टाकले असतात, त्याच्यावर पाट्या टाकल्या असतात आणि त्याच्यावर पांढरी मातीचा एक दीड फुटाचा असा लेप दिला जातो. आता काही काही भागामध्ये तसे घर आहेत आमच्या मराठवाड्यामध्ये आहेत अजून तसे. तर ते दोन्ही मठ काष्टाचे होते आणि या दोन्ही मठाशी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा संबंध आलेला आहे. आज आपल्याला त्या ठिकाणी परिवर्तन पाहायला मिळतंय. आता सिमेंट का आधुनिक पद्धतीने तिथे बांधकाम झालेलं आहे, परंतु प्रसाद सेवेमध्ये आपल्याला ते ऐकायला मिळते किंवा डोमेग्रामची जी आरती आहे, डोमेग्रामी महाराजा ही जी आरती आहे त्या आरतीमध्ये ते आलेले आहे. आणि तसंच वायव कोणी एक दादरा होता, त्या दादऱ्याचा देखील त्या आरतीमध्ये आपल्याला उल्लेख पाहायला मिळतो, ऐकायला मिळतो. कारण तो दादरा देखील, त्या दादऱ्याने देखील आमचे सर्वज्ञ वर गेले असतील, खाली आले असतील. आणि म्हणून रिद्धपूर आपल्या डोमेग्रामचे हे दोन काष्टाचे मठ आहेत. त्यानंतर अजूनही काही काष्टाच्या ज्या वस्तू आपल्या ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत. सारंग पंडिताचा चौरंग. सारंग पंडित सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना ज्यावेळेस आपल्या घरी भोजनासाठी घेऊन यायचे त्यावेळेस स्वामींना बसण्यासाठी चौरंग दिला जातो आणि त्या चौरंगावर बसून स्वामी भोजन करत असत. किती वेळ सारंग पंडितांनी स्वामींना भोजन दिलेलं आहे? किती वेळ दिलंय? साठ वेळेला दिलेलं आहे. आणि या साठ वेळेला देखील त्या चौरंगावर आमचे गोसावी बसले, तो चौरंग देखील नमस्करणीय आहे. त्यानंतर नेवरगावचे अबायसाचा चौक चालला. हे एवढे काष्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात किंवा त्याच्यामध्ये अजूनही काही काष्टाचे प्रकार आहेत, म्हणजे परमेश्वर अवताराच्या संबंधाने पवित्र. तर हे काष्ट जे प्रसाद आहेत या प्रसादाचं वंदन करत असताना त्या प्रसादावर जे लिहिलेलं आहे त्याची आपल्याला जाणीव झाली पाहिजे. आणि ती जाणीव आपल्याला जरी ते लिपी नसती वाचता येईल तरी संबंधित महंताकडून किंवा आपल्या सोबत असणाऱ्या व्यक्तीकडून त्याची माहिती घेऊन त्या त्या लीळेची आठवण आपण केली पाहिजे. कारण पूर्वी आपल्या या पदयात्रेमध्ये सुद्धा बरेचसे नियम अगदी शास्त्रोक्त पद्धतीने तंतोतंत त्याचं पालन केलं जात होतं. उदाहरणार्थ जसं स्थानपोथीमध्ये स्थानपोथीकाराने सांगितलेले स्थान देखत केवी म्हणजे दंडवत घातले पाहिजे. मंदिराचा कळस दिसलाय स्थानावरच्या की दंडवत घातले पाहिजे आणि दंडवत घातल्यानंतर मग परत आपण त्या मंदिरात जाणार, स्थानाच्या तिथे जाणार, हात स्वच्छ धुवायचे आणि जी आपल्याला लीळा सांगितल्या जाते ती लीळा आठवत आठवत आपल्याला ते स्थानवंदन करायचे. मग मंदिराचा कळस दिसतानाच दंडवत का घालावेत, तर त्या मंदिर त्या स्थानाबद्दल आपल्या मनामध्ये अधिक आवडी निर्माण झाली पाहिजे आणि होतेच, आवडी निर्माण होतेच. आणि म्हणून पूर्वी आपल्या याच पदयात्रेमध्ये मंदिराचा कळस दिसला, शिखर दिसलं की तिथूनच दंडवत घालायला सुरुवात होते. त्याला प्रमाण आहे. सर्वत्र श्री चक्रधर स्वामी ज्यावेळेस पैठणहून राडगाव मार्गाला अं रिद्धपूरला निघाले तर त्यावेळेस खराळा शिराळाच्या ठिकाणी स्वामींचं वास्तव्य आहे आणि तिथून स्वामी सांगतात चांगदेव भट्टादी भक्तजनांना, हे देखील गा परमेश्वरपुरीचे कळस भटिका घाला घाला दंडवत. आणि मग भक्तिजनांना स्वामींनी ते दंडवत घालायला लावलेले आहेत. महानुभाव संप्रदाय हा अंधश्रद्धेला ठाव देणारा आहे. प्रत्येक गोष्ट जी तुमच्याकडून केल्या जाते, करून घेतल्या जाते, त्याच्या पाठीमाग शास्त्र सिद्धांत आहे आणि लीळेचं प्रमाण आहे, लीळेचं प्रमाण आहे. आणि म्हणून चांगदेव भट्ट सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या आज्ञेवरून मग स्वामींनी जय केले, भक्तिजनांना दंडवत घालायला लावले आणि स्वामींनी जय केले म्हणजे हात जोडले कळसाला पाहून. मग आता जसं वाटतंय मग आता आम्ही जसं केलं तसं तुम्हाला वाटतंय आपणही तसंच करावं, नाही का? तर मोठे माणसं जसं करतात तसं लहान माणसं कधी कधी अनुकरण करतात ना. आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जय केल्यामुळं काही भक्तिजनांनी सुद्धा हात जोडले. त्यांना वाटलं स्वामींनी हात जोडले, आपण बी हात जोडा. तर स्वामी म्हणतात तैसे नव्हे की गा घाला घाला दंडवते. भक्तिजनांना सर्वज्ञांनी साष्टांग दंडवत घालायला लावले. मग आपण बघतोय की आता धूळ इथं, माती आता इथं, विधी आहे, गोदरी, आपण मंदिराचा कळस तर दिसला, दंडवत कसे घालावे? तर देवा पुढे माणूस पाला पाचोळा. देवा पुढे काय आपण आहोत?
हे की नाही? आणि म्हणून ते प्रसाद वंदन करत असताना आपल्याला ती लीळा आठवायची आहे. त्या लीळेमुळे आपल्याला त्या स्थानापर्यंत पोहोचता येतं, हे की नाही? स्वतःहून स्वर्ग म्हटलं जातं ना, तर त्या त्या स्थानाची आपल्याला आठवण येते. आणि मग त्या स्थानाची लीळा आठवत असताना त्या त्या वेळेच्या त्या त्या भक्तजनांची आठवण आपल्याला येते. जसं सारंग पंडिताच्या घरी गेल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या लाकडी चौरंगावर बसून आरोगणा करत असत. मग तो लाकडी चौरंगाला, मग ते सर्वज्ञांची ती मूर्ती आली, मग सर्वज्ञांना भोजन देणारे ते सारंग पंडित आले, त्यांची पत्नी जी असणारी काय देवायसा उमायसा, तर ती वाढत असेल, आपण कल्पना करायची. हे आपण सगळ्या <clears throat> डोळ्यासमोर ह्या लीळा आणायच्यात, आपण त्याची कल्पना करायची की माझे स्वामी तिथे बसलेले आहेत आणि ती सारंग पंडिताची पत्नी वाढते, आजूबाजूला मध्येच मिरवणारी ती कोण आहे, दाणाईसा आहे. तर हे दृश्य आपण डोळ्यासमोर आणायचं आहे. तर तुम्हाला इथं घरी बसल्या बसल्या देखील कुठल्या मंदिरात, मठात, आश्रमात गेल्यानंतर त्या त्या काष्टाला वंदन करत असताना ते संपूर्ण सारंग पंडिताच्या घरातलं चित्र आपल्या डोळ्यासमोर आलं पाहिजे. आपण स्थान करतो, नुसती घाईच करतो, घाईच करतो. त्या त्या स्थानाच्या लीळा एवढ्या तुम्हाला अंतःकरणातून बेंबीच्या देठापासून सांगण्याचा प्रयत्न करताय दादा, सांगतायत तुम्हाला, परंतु भल्या माणसं तुमचं लक्ष नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये तुमचं लक्ष नाही. आणि म्हणून आचार्य श्री नागदेव म्हणतात, येणे अवतरे जो नुद्धरे तो काहीच नुद्धरे मा नुद्धरे. संपला आता शेवटचा चान्स आहे तुमच्या आमच्या उद्धरण्यासाठी, हा शेवटचा वेळ आहे बघा. अनंत चौऱ्याऐंशी लक्ष येऊन आपण फिरत आलो, चारी युगात फिरत आलो. का आलो आपण? आपण देवाचं ऐकलं नाही म्हणून आलो ना. आणि देवाचं जर ऐकलं असतं आपण तिथंच, तर इथे कशाला आलो असतो जन्माला या कलियुगामध्ये, आणि परत आपल्याला इकडे यायचा योगच आलं तर. कारण प्रत्येक जीवाचा उद्धार व्हावा हा परमेश्वराचा हेतू आहे. तुमचा आमचा उद्धार व्हावा हा परमेश्वराचा हेतू आहे, परंतु जीव हा परमेश्वराचं म्हणितलं करत नाही. तो कोणाचं म्हणितलं करतो? प्रपंचाचं म्हणितलं करत असतो. म्हणून कवी म्हणतात, मूळ सृष्टी प्रेमदाता ज्ञानाची का दिधले. या जीवाचा उद्धार व्हावा म्हणून परमेश्वराला असं वाटलं की या सगळ्यांना एकदा प्रेमाचं दातृत्व करून टाक, परंतु आपण त्या परमेश्वराच्या प्रेमाला पात्र नाही झालो.
प्रेमाला पात्र नाही झालो म्हणून आज आपण इथपर्यंत आलो, अन्यथा आपण तेव्हाच त्या बाईसाच्या देवाचे झालो असतो. सन्निधानामध्ये अनेक भक्तिजनांना स्वामी सांगतात की डाळिंबा अनुसरा, डोमेग्रामचं चरित्र आहे, वृक्षाचं उदाहरण देतात, छोटासा वृक्ष आहे तो, फार मोठा झालेला नाही, दगडामध्ये उगवलेला आहे, इकडून हवा आली की तिकडे पडतो, तिकडून हवा आली की इकडे पडतो, त्याला संबोधून म्हणतो स्वामी म्हणतात की डाळिंबा अनुसरा, दीक्षा घ्या. नाही दीक्षा आपण अनुसरलं. मग त्याच्यावर ते म्हणतात जे जे तुम्ही ते सर्व समर्थ आहात, सर्वज्ञ आहात, ईश्वरात, असं ना अनुसरता जर म्हणजे अनुसरल्यावर परमेश्वर तसं तुम्ही मोक्ष देऊ शकता, तुमची प्राप्ती करू शकता. पण देव म्हणतात नाही, ते इथेची खावणी. मागच्या वर्षीच्या पदयात्रेच्या समारोप प्रसंगी कैवल्यवासी आमच्या या पदयात्रेचे मायमाऊली असणारे साधेराज बाबांनी तुम्हाला एक संदेश दिला होता मागच्या वर्षी, आठवते का तुम्हाला? समारोपी सभेमध्ये त्यांनी तुम्हाला एक संदेश दिला होता, खास करून बायांना संदेश दिला होता. काय संदेश दिला होता सांगा बरं, तुम्हाला आठवतंय का? काय दिला होता? काय दिलं होतं आठवतंय का तुम्हाला? नाही आठवत. बायांनो, पुढच्या वर्षी किती बाया दीक्षित झाल्या पाहिजे, तुम्ही दीक्षा घेऊन आलं पाहिजे. अरे तुम्हाला एवढं सांगितलं त्यांनी, देवाने सांगितलंय, अनुसरा येतं, अनुसराल तर हे सगळं काही तुमचं चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा संपणार आहे. परंतु आपण ते म्हणितलेले करत नाही, आपण आपल्या मनाचं करतो. पुढे जाऊ नका म्हणले की पुढे जातो, मागे जाऊ राहू नका म्हणले की मागे राहतो. आणि म्हणून देवाच्या खावणीला जे पात्र झाले ते जे उद्धरले. आणि आता आपल्यासाठी हे एक स्थान, एक माध्यम आहे. म्हणून हे जे काष्टप्रसाद पंथामध्ये प्रचलित झालेले आहेत, आणि पूर्वी अजून वस्त्रप्रसाद आला एक वरून आवरण म्हणून, ते वस्त्रप्रसाद पाण्याने, थंडीने, वाऱ्याने खराब होणार म्हणून त्याच्यावर नमस्कारी काष्टपाशा काष्ट पुठ्ठे वरून आणि खालून ठेवल्या जात आणि त्याला प्रसादाला त्या गुंडाळल्या जात होतं, कारण मधलं जे वस्त्र आहे ते सुरक्षित राहावं म्हणून. म्हणून अशा प्रकारे काष्टप्रसाद या विषयाला अनुसरून थोडक्यात मी माझे मला जे उमजलं, मला जे कळलं, विस्तृत अजून फार मोठा विषय आहे तो. आणि म्हणून सांगायचं जाता जाता तुम्हाला हे की जेव्हा जेव्हा तुम्ही ज्या ज्या महंताकडे, ज्या मठात, आश्रमामध्ये जाल, त्या त्या वेळेला देवपूजा कराल, त्यावेळेस त्या देवपूजेमध्ये काष्ट पाहायला मिळतात आपल्याला. त्या काष्टावर ते नावं लिहिलेले असतात, त्या त्या लीळे संबंधित ते नावं असतात. तर त्या काष्टावरची ती लीळा आपण आठवायची आणि ते काष्ट नमस्कार करायचे. तर अशा प्रकारे आजचा दुपारचा जो आव्हान या ठिकाणी दुपारच्या सत्रातला जो विषय काष्टप्रसाद, त्या विषयाला अनुसरून मी माझ्या पद्धतीने थोडंसं विवेचन केलेलं आहे.